मी राजू कालुराम मडावी. माझ्या मुलीचे ॲडमिशन करायला अकरावीमध्ये मी या कॉलेजला आलेलो होतो. बावीसमध्ये पहिली परीक्षा झाली. परीक्षा झाल्यानंतर त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेला. मग अकरावी सुरू असताना प्रश्न प्रश्न पुष्कळ आलेच्या वैद्यकीय काही कधी डोक्याला लागला, कधी हाताला लागला, कधी पायाला लागला. अकरावी तर माझा पूर्ण सात आठ महिने गेल्यानंतरही मुलीची परीक्षा, बारावीची परीक्षा, एन डी एची परीक्षा आणि J double E advance, C E T परीक्षा, या सगळ्या परीक्षामध्ये खूप प्रयत्न केले. त्या जिद्दीने मेन्स क्लिअर केला ॲडव्हान्स. हे मला खूप आश्चर्य वाटलं. असं वाटलं नव्हतं की मेन्स क्लिअर करणार, पण जिद्दी चढली आणि आता तिला समोर एन डी एची परीक्षा द्यायची आहे. जी जिद्द चालू आहे. तर या सगळ्या गोष्टीचा कॉलेजचा स्टाफ, मी नेहमी सरांना मॅडमना खूप त्रास दिलेला आहे. तसंच स्पेशल काळे सरांनाही मी खूप त्रास दिलेला आहे फॉर्म भरण्यासाठी पण. सर माझ्या मुलीचा काय, त्यांनी मला खूप ऑपरेट केलेलं आहे. अश्विनी मॅडम त्यांनी खूप कॉपरेट केलेलं आहे. मुलीची तब्येत असताना त्यांना कधी फोन करायचं त्या उचलल्या, त्यांनी मला खूप कॉपरेट केलेलं आहे. त्याबद्दल डी सी एचा ग्रुप, पूर्ण शिक्षक वर्ग, स्टाफ यांचं मी खूप आभार मानतो. त्यांनी माझ्या मुलीचं खूप लक्ष दिलेलं आहे. Thank you.